आज बुलढाणा लोकसभा उमेदवारी दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. दरम्यान महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर हे आज आपली उमेदवारी दाखल करणार आहेत. बुलढाणा येथे महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. दरम्यान बुलढाणा येथे सुषमाताई अंधारे या दाखल झाल्या, त्या काय म्हणाल्या ऐका.
ताई, आज महाविकास आघाडीचे नेते उमेदवार जे आहेत नरेंद्रजी खेडेकर यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. काय पहिली प्रतिक्रिया?
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून आज बुलढाण्याचा लोकसभा मतदारसंघाचा अर्ज श्री नरेंद्रजी खेडेकर यांनी भरलेला आहे आणि आम्हाला याचा आनंद आहे की अत्यंत कठीण काळात, संकट काळात, म्हणजे उत्कर्षाच्या काळात सगळी लोक सोबत असतात, पण संकटाच्या काळात निष्ठेने ठामपणे पक्षाच्या सोबत उभं राहण्याचं काम हे खेडेकर साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळे अशा एका निष्ठावंताला इथून संधी मिळत आहे. बुलढाणा हा शिवसेनेचा गड राहिलेला आहे आणि आम्ही एकटे असताना सुद्धा आम्ही शिवसेनेची जागा अनेकदा काढलेली आहे. या वेळेला तर आमच्यासोबत महाविकास आघाडीचे आमचे मित्रपक्ष म्हणून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस ही सगळी मंडळी आहेत. या सगळ्या पक्षांचे नेते इथे उपस्थित आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडनं सन्माननीय रोहितदादा पवार हे पोचलेले आहेत. ते सभेमध्ये आता आपल्या सगळ्यांना जॉईन करतील. आदित्य सर पोचत आहेत. त्यामुळे मला विश्वास आहे की बुलढाण्यातली जी जागा आहे ती आम्ही अगदी मताधिक्याने काढू आणि लोक या वेळेला, कारण काय होतं माहितीये का, एकदा विकलेली जी वस्तू असते ती दुकानातनं सुद्धा दुकानदार परत घेत नाही. मग विकले गेलेले नेते लोक कसे काय बरं परत निवडून देतील? त्यामुळे विकलेला माल आता पुन्हा विकला जाणार नाही. आता पुन्हा एकदा निष्ठावंताला संधी बुलढाणा देईल.
कशी लढाई राहणार?
नाही, आम्ही लढाई लढायचीच काम नाहीये. ही ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आहे. लोकांचा एवढा संताप आहे, लोकांनी जे ठरवलेलं आहे, ज्या पद्धतीने पक्ष फोडाफोडी, आमदार खरेदी विक्री आणि या सगळ्या ज्या गोष्टी झालेल्या आहेत ते लोकांनाच मान्य नाहीये. आणि लोकांना हे पक्क माहिती आहे की आता ज्या काही पद्धतीने, म्हणजे अगदी बुलढाण्यातली दादागिरी असेल, अरेरावी असेल, विकास कामं दाखवायची 10%, चाराने की मुर्गीवर बाराने का मसाला, तशी चाराण्याची विकास कामं आणि बाराण्याची कमिशनगिरी या सगळ्यांनी इथली लोक कंटाळलेली आहेत. त्यामुळे लोक उत्तर देतील. ही लढाई गद्दारी वर्सेस खुद्दारी तर असेलच असेल, पण ही लढाई एका निष्ठावंत शेतकरी पुत्राची लढाई आहे. सगळ्या भांडवली शक्ती एकीकडे आणि एक शेतकऱ्याचा लेक एकीकडे आहे, ज्याच्या पाठीशी मातोश्री, उद्धव साहेब, तमाम शिवसेना आणि मित्रपक्ष ठामपणे उभे आहेत.